हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वाजलेले आहेत पहाटेच्या 3:45 आणि आता मी ना ब्रश वगैरे केला, फेस वॉश वगैरे केलं आणि त्यानंतर आली आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये आल्या आल्या बाल्कनीचा डोर ओपन केला तर इथे रात्री किचन क्लिनिंग केल्याच्यानंतर जे डस्टर सुकायला घातले होते ते व्यवस्थित सुकलेले आहेत, म्हणजे आता रियूजसाठी उपयोगी पडतील. आणि इथे बघा पहाटे 3:45चं सुंदर असं वातावरण. तर फ्रेंड्स, बाल्कनीचा डोर ओपन केला आणि त्यानंतर 5 मिनटं मी ना म्हणजे बाहेरच्या शुद्ध हवेमध्ये थांबली थोड्या वेळ. म्हणजे बरं वाटतं तिथं उभारल्यावरती. आपलं हे फॅनचं रात्रभरचं फॅनच्या हवेखाली आपण म्हणजे रात्र पूर्ण गेलेली असते. त्यानंतर ना जेव्हा असं नैसर्गिक हवा लागते ना तेव्हा खूप छान आणि मन प्रसन्न वाटतं. आणि बाहेरचं ना पहाटेचं वातावरण बघून तर खूप छान एक पॉझिटिव्ह थिंकिंग येते मनामध्ये. तर 5 मिनटं फक्त बाहेर उभी राहिली आणि त्यानंतर मी किचनमध्ये आली. आणि आता ना स्वयंपाक स्टार्ट करण्याच्या अगोदर फक्त ओल्या कपड्याने किचन काउंटर आणि गॅस स्टोव पुसून घेते स्वच्छ. आणि रात्रीच ना मी पूर्ण किचन क्लिनिंग करून ठेवलेली असते, कारण की पहाटे लवकर उठून डबा बनवायचा असतो, त्यामुळं ना रात्री सगळं किचन क्लीन करून ठेवते. पण तरीसुद्धा म्हणजे ओल्या कपड्यानं असं किचन काउंटर वगैरे पुसलं ना तर म्हणजे स्वतःलाच बरं वाटतं.
आणि आता इथे ना मला भाजीची वगैरे तयारी करावी लागेल खाली बसून आणि पीठ वगैरे पण चपात्यासाठी मळावं लागेल. पण त्या अगोदर ना मी एक ग्लास भरून पाणी गरम करते आणि आता ह्या टोपामध्येच पाणी गरम करणार आहे. तर ना माझी एक सवय मात्र एक चांगली आहे की एखादा चमचा जरी म्हणजे यूज करायचा असेल ना तर तो चमचा वगैरे पण मी धुतल्याशिवाय वापरत नाही. तर आता स्वच्छ टोप धुवून घेतला आणि त्यामध्ये ना थोडंसं पाणी भरलं पिण्याचं. तर आता ना हे पाणी थोडंसं कोमट करून घेते आणि नंतर पाणी पीत पीत मग चपात्याचं पीठ वगैरे मळता येतं, भाजीची तयारी करता येते. पण त्या अगोदर ना इथे मी एक मच्छरची अगरबत्ती लावली, कारण की डोर बाल्कनीचा ओपन केला ना तर थोडंफार मच्छर पण येतं आतमध्ये, त्यामुळं ते मुलांना वगैरे चावल आणि त्यामुळं ना मी मच्छरची अगरबत्ती लावली. त्यानंतर आता इथे ना पाणी पीत पीत मी इथे भाजी चिरून घेते आणि त्यानंतर चपात्याचं पीठ पण मळून घेते. तर आता एका साईडला ना भाजी शिजत आहे आणि दुसऱ्या साईडला ना मी पटापट डब्यापुरत्या फक्त 2-3 चपात्या करून घेते आणि बाकीच्या चपात्या ज्या आहेत त्या मी नंतर बनवते. जेव्हा साहेब ड्युटीवर जातात त्यानंतर मी बाकीच्या चपात्या बनवते. आता फक्त 2 ते 3 चपात्या बनवणार आणि त्यानंतर स्टॉप करणार. आणि इथे साहेब गेले त्यांच्या जॉबवरती आणि मी थोड्या वेळासाठी अशी बाहेर उभी होते, कारण साहेब जेव्हा जॉबवरती जातात तेव्हा मी वापस झोपत नाही, तर भरपूर वेळ असतो माझ्याकडे कामासाठी. त्यामुळं ना थोडासा त्यातला वेळ ना इथे का ठेवते मी, म्हणजे 10-15 मिनटं तरी ना असं बाल्कनीमध्ये उभी राहते आणि इथलं ना निसर्गरम्य वातावरण बघून ना खूप छान वाटतं आणि म्हणजे चिमण्यांचा किलबिलाहट ऐकायला येतो, थंडगार वातावरण, फ्रेश हवा आणि हे रोपं वगैरे आहेत आजूबाजूला, याच्यामुळे ना एक मन खूप प्रसन्न होतं आणि खूप छान वाटतं मनाला. त्यामुळे 10-15 मिनटं मी इथे उभी राहते. आणि त्यानंतर इथे मी आली आहे किचनमध्ये. तर आता ना चहाची गरज होती, कारण की एकदम पहाटेचं वातावरण असतं, लवकर उठल्यामुळं ना थोडीफार झोप असते म्हणजे डोळ्यावरती, तर ना त्यासाठी ना इथे चहाची गरज होती. पण ना आजकाल ना मी साखरेचा चहा पिणं बंद केलेला आहे आणि गुळाचा चहा पिते मी इथे. तर थोडासा इथे गुळाचा चहा केलेला आहे.
आणि कधीही ना गुळाचा चहा बनवायचा असेल ना तर चहापत्ती, गूळ आणि पाणी टाकून अगोदर उकळवून घ्यायचं व्यवस्थित आणि त्यानंतर गॅस स्टोव बंद करायचा आणि गॅस स्टोव बंद करूनच दूध टाकायचं, कारण की जर उकळत असेल चहा आणि आपण असंच दूध टाकलं ना तर चहा फुटतो. त्यामुळं अगोदर गॅस स्टोव बंद करायचा आणि त्यानंतर दूध टाकायचं आणि दूध टाकल्याच्या नंतर पुन्हा आपण गॅस ऑन करायचा आणि चहा व्यवस्थित असा उकळवून घ्यायचा. तर आता इथे ना जे चपात्याचं बाकीचं पीठ उरलेलं आहे त्याच्या चपात्या पण बनवायच्या होत्या मला. तर आता चहा पीत पीत मी ते चपात्या बनवून घेईन. तर आता इथे बघा चहाला व्यवस्थित उकळी आली आहे आणि चहा ना अजिबात म्हणजे फाटला वगैरे नाही, खराब वगैरे झाला नाही, कारण की दूध टाकताना ना मी गॅस स्टोव बंद केला होता आणि त्यानंतर दूध टाकलं होतं त्याच्यामध्ये, त्यामुळे ना गुळाचा चहा अजिबात खराब झाला नाही. तर आता इथे रेडी झाला आहे टेस्टी असा गुळाचा चहा आणि साखरेच्या चहापेक्षा सुद्धा टेस्टी लागतो गुळाचा चहा. आणि चहा वगैरे घेतला त्यानंतर ना मी पूर्ण किचनची क्लिनिंग केली. तर तो व्हिडिओ मी काही शूट केला नाही, कारण किचनची क्लिनिंग करताना भरपूर वेळा मी दाखवलं आहे, त्यामुळं ना मी ते व्हिडिओ केला नाही. तर किचनची क्लिनिंग झाल्याच्यानंतर म्हणजे जेव्हा लादी पुसून होते किचनची तेव्हा मी लगेच ना किचनची बाल्कनी वॉटर वॉश करायला घेते आणि ते चालू आहे किचनची बाल्कनी वॉटर वॉश करणं. तर बाल्कनीमध्ये ना नळ लावलेला आहे, त्यामुळं ना पाणी वगैरे टाकायची गरज नाही, नळ चालू करायचा आणि वॉटर वॉश करून घ्यायची बाल्कनी. आणि इथे ना बाल्कनी वॉटर वॉश करण्याच्या अगोदर मी थोडंसं हँडवॉश टाकलं होतं, कारण की बाल्कनी एकदम क्लीन निघाली पाहिजे, त्यामुळं काहीतरी निरमा किंवा हँडवॉश किंवा काहीतरी विम लिक्विड वगैरे टाकायचं, म्हणजे ना बाल्कनी एकदम स्वच्छ निघते, लाद्या वगैरे एकदम स्वच्छ निघतात. तर इथे बघा पाण्यामध्ये थोडा थोडा फेस दिसतोय, तर तो फेस हँडवॉशचाच आहे. आणि किचनची पूर्ण क्लिनिंग झाल्याच्यानंतर मी आली आहे बेडरूममध्ये. तर बेडरूममध्ये ना जागोजागी कपडेच कपडे पडले होते आणि काल संध्याकाळी ना मला कपडे घडे करण्याचा ना वेळच भेटला नाही. आणि अनुष्का पण म्हणजे बाहेर जाऊन आली होती, थकलेली होती, त्यामुळं तिला पण काही मी काम सांगितलं नाही.
आणि त्यामुळं ना कपड्यांच्या घड्या करायचं काम बाकीच राहिलं होतं. तर इथे ना मी टेबलवरती हे सगळे कपडे ठेवलेले होते. तर आता हे कपड्यांच्या अगोदर सगळ्या व्यवस्थित अशा घड्या घालून कपडे कपाटामध्ये ठेवून देते आणि त्यानंतर बेडरूमचा जो बेड आहे तो सुद्धा व्यवस्थित सेट करते. आणि जे हे कपड्यांचं स्टँड आहे त्याच्यावर जे पण काही कपडे सुकलेले आहेत आणि काही म्हणजे जे जास्तीत जास्ती जाड कपडे आहेत ना ते लवकर सुकत नाहीत, पण बाकी हलके वगैरे कपडे जे काही सुकलेले आहेत ना ते सुद्धा सगळे चेक करून घड्या घालून व्यवस्थित ठेवते. आणि सगळे कपडे वगैरे व्यवस्थित घड्या केल्या, कपाटमध्ये ठेवलं. जे काही सुकायचे बाकी होते ते स्टँडवरती तसेच ठेवले आणि सुकलेले फक्त काढून कपड्याच्या घड्या करून घेतले आणि जे काही सगळा पसारा पडला होता तो सगळा आवरला. त्यानंतर ना बेड म्हणजे हे बेडवरचं ना बेडशीट पण मी चेंज केलं आणि घाण झालं नव्हतं तरीसुद्धा चेंज केलं, कारण बऱ्याच दिवस झालं तेच बेडशीट होतं, त्यामुळे ते बेडशीट व्यवस्थित असं सेट करून घेतलं. त्यानंतर आता उशीचे कवर जे आहेत तर ते सुद्धा मी चेंज करून घेते. आणि आता इथे बेडरूमची सगळी क्लिनिंग झालेली आहे. सगळी म्हणजे आता लादी वगैरे पुसायचं बाकी आहे, फक्त झाडू मारायचं आणि लादी पुसायचं. तर ना इथे हे जे कपडे होते त्यापैकी काही कपडे धुवायचे होते आणि जे स्वच्छ होते ते तर मी घड्या करून ठेवलेत. तर जे धुवायचे कपडे होते ते धुवायला टाकले आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे केली लगेच, कारण की एकदा म्हणजे बेडरूमची क्लिनिंग केली ना तर मी डायरेक्ट आंघोळीला जाते आणि आंघोळ वगैरे करून कपडे धुवून येते. तर ना आता आजकाल कुठल्या कुठल्या शाळा ना चालू होत आहेत, म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्या, वेकेशन संपले आणि आता शाळा स्टार्ट होणार आहे, कारण की जूनचा महिना चालू आहे. तर त्यामुळे ना एक ताई आहेत आमच्या इथल्याच, तर त्या त्यांच्या मुलीला सोडायला गेल्या होत्या शाळेत आणि येताना दिसल्या मला.
तर थोड्या वेळ 5-10 मिनटं त्यांच्याशी बोलले. आणि सकाळच्या टायमामध्ये ना प्रत्येकाची घाई गडबड असते, त्यामुळं फक्त 5 मिनटं त्या उभ्या राहिल्या, बोलल्या आणि त्यानंतर त्या गेल्या. तर आता इथे ना मी कपडे जे धुतलेले होते ते सगळे सुकायला टाकते. आणि आता ना हे बाल्कनीच्या बाजूचं ना जे झाड होतं ते पडलं पडलं, त्यामुळं ना आता जे बेडशीट आहे ना ते मी डायरेक्टली ग्रिलवरती टाकते. या अगोदर ना जेव्हा झाड होतं तेव्हा ना बेडशीट वगैरे ग्रिलवरती टाकायची भीती वाटायची, कारण की सरडा वगैरे एकदा आला होता बाल्कनीमध्ये इथून त्या झाडावरून. त्यामुळं ना बेडशीट वगैरे मी ग्रिलवरती टाकतच नव्हते, रशीवरती टाकत होते. पण आता ना ते झाड पडल्यापासून ना पूर्ण मोकळं झालं आहे समोर, त्यामुळं आता बेडशीट ग्रिलवरती टाकायची काय हरकत नाही वाटत, कारण की आता काही म्हणजे सरडा वगैरे कधी येणार नाही. त्यामुळं आता इथे मी बेडशीट जे आहे ते व्यवस्थित असं सुकायला टाकली आणि आता करते पुढचं काम. तर आता हे किचनचे डस्टर होते, तर ते किचनमध्ये सुकायला टाकते. तर आता क्लिनिंगची म्हणजे कामं झाल्याच्या नंतर ना मी इथे आली आहे किचनमध्ये. तर आता ना मला शाबू बनवायचा होता. सकाळी मी शाबू भिजायला घातला होता आणि तो बनवते आता नाश्त्यासाठी. तर मी बाकीची कामं करत होते त्या टायमाला अनुष्काने शाबू बनवण्याची पूर्ण तयारी केली होती. म्हणजे बटाटे वगैरे चिरले होते आणि मिरच्या वगैरे कापून ठेवल्या होत्या. तर आता फक्त आता शाबू बनवायचं बाकी होतं. आणि शाबूमध्ये ना बटाटे जास्ती प्रमाणात असले ना तर मला आवडतात, कारण की खूप टेस्टी लागतात बटाटे. मीठ टाकून त्याला जर फ्राय केलं ना तेलामध्ये तर खूप टेस्टी लागतात.
तर आता इथे ना बटाटे मी तेलामध्ये टाकले फ्राय होण्यासाठी आणि त्याच्यावरती ना थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं, जेणेकरून ना मीठ ना पूर्णपणे बटाट्याला पण लागतं आणि बटाटे एकदम टेस्टी लागतात. आणि आता हे बटाटे जे आहेत ना ते एकदम गॅस लो करून ठेवायचं झाकून आणि मध्ये मध्ये ना त्याला चेक करत राहायचं आणि हलवत राहायचं बटाटे. तर असे करून ना हे बटाटे एकदम मऊ होईपर्यंत त्याला ना तेलामध्ये असं फ्राय करून घ्यायचं. आणि आता इथे ना भिजलेल्या शाबूवरती मी ना 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते. आणि त्यानंतर इथे चेक केले तर बटाटे ना एकदम व्यवस्थित असं फ्राय झाले होते, म्हणजे एकदम मऊ असे झाले होते, थोडासुद्धा कच्चेपणा राहिला नव्हता. त्यानंतर त्याच्यामध्ये ना हे बारीक चिरलेल्या मिरच्या टाकल्या. तर मिरच्या एकदम बारीक कापल्या होत्या अनुष्काने, कारण की ऑलरेडी त्यांना ना मिरच्या आवडत नाहीत, पण एखादी मिरची जरी दाताखाली गेली ना तरी जास्ती तिखट वगैरे लागू नये त्यासाठी ना तिने एकदम बारीक बारीक अशी मिरची कापली होती. तर इथे ना माझं व्हॉइस ओव्हर करणं चालू होतं आणि व्हॉइस ओव्हर करण्यासाठी मी बेडरूममध्ये येऊन बसते, कारण की बाहेर मुलं बसलेली असतात आणि त्यामुळे फॅन वगैरे चालू असतो, TV चालू असते, त्यामुळे ना व्हॉइस ओव्हर व्यवस्थित करता येत नाही. म्हणून मी ना बेडरूममध्ये येऊन व्हॉइस ओव्हर करत बसले होते. तेवढ्यात अनुष्काला म्हणजे अनुष्का आवाज देत होती, कारण की आता तिला ना क्लासला जायची तयारी करायची होती. तिला ना कम्प्युटर क्लासला जायचं आहे आणि तिची तयारी करायची होती, त्यामुळं मी थोड्या वेळासाठी थांबवलं माझं एडिटिंग. आणि आता शाबू, मिरच्या, बटाटे सगळे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, शेंगदाण्याचं कूट वगैरे सगळं व्यवस्थित मिक्स झालं आहे. तर आता ना याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकणार आहे, कारण की ना अगोदर बटाट्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळं ना एकदम थोडंसं मीठ टाकलं आणि त्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि आता याच्यावरती ना थोडा वेळ प्लेट झाकून ठेवायचं, म्हणजे शाबू जो आहे तो वाफेवरती व्यवस्थित उकडून निघतो. तर आता इथे ना शाबू तयार झालेला आहे आणि आता आम्ही पटकन नाश्ता करून घेतो, कारण की ना मला हॉलची डीप क्लिनिंग करायची होती आज. डीप क्लिनिंग म्हणजे जास्ती नाही, फक्त म्हणजे भिंती वगैरे खराब झाल्या होत्या थोड्याशा. धूळ तर रोजचीच ना आमच्या इथे भरपूर धूळ येते घरामध्ये, तर भिंती वगैरे झाडायच्या होत्या आणि स्विच म्हणजे जे बल्ब असतात ना, बल्बच्या इथं वगैरे जास्ती ना ते होल्डर वगैरे काळे काळे झाले होते आणि ते ना माझ्या हाताला येत नाहीत, त्यामुळं ना ते रोज क्लिनिंग वगैरे करता येत नाही त्याची आणि ते तसंच राहून जातं. आणि व्हाईट कलरचे बल्बचे होल्डर असल्यामुळं ना ते खूप घाण दिसते.
तर आता थोड्या दिवसाच्या नंतर ना मम्मीच्या फ्लॅटची पूजा होणार आहे आणि त्यामुळे ना भरपूर पाहुणे वगैरे येणार आहेत तिथे. तर माझ्या माहेरची बरीच माणसं दिसतील, तर सगळेजण येणार आहेत. त्यामुळं ना मला किचनमध्ये नाही हॉलमध्ये थोडीशी क्लिनिंग करावीच लागेल. तर फ्रेंड्स, आता इथे चालला आहे आमचा नाश्ता आणि नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर मी क्लिनिंगला स्टार्ट करेन, कारण की न खाता न पिता कधीही मी डीप क्लिनिंगला कधीही स्टार्ट करत नाही. तर फ्रेंड्स, आता इथे आमचा नाश्ता चालू आहे, तर या तुम्ही पण नाश्ता करायला. तर आता हा व्हिडिओ जो आहे ना मी इथेच थांबवते. तर डीप क्लिनिंग तुम्हाला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.